तर मित्रांनो, ह्यो असा गणपतीचो Day 1. आता आम्ही सगळी म्हणजे गणपतीची तयारी आमची झालेलीच आहे ऑलरेडी. आता सगळा पूजे वगैरे आता लावचो थोड्याच वेळात. आमका पहिलो थोडा काहीतरी खाऊन घेतोय, त्याच्यानंतर तुमका दाखवतोय पहिल्या दिवशी आमच्याकडे काय काय असता, कसा काय आमच्याकडे म्हणजे सॉर्ट ऑफ गणपतीची पूजा, दिवसभर काय करतो, भजन बिजन या सगळ्या या ब्लॉगमध्ये तुमका दाखवतलोय. तो ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा.
Bappa morya.
वा, बरोबर ॲक्युरेट.
गौरी ठेय आता. ते सांगते बघ.
तर आता गणपती आम्ही बरोबर आपल्या जागेवर बसवलेलो असा. ॲक्युरेट सगळा झाला, थोडा ॲडजस्टमेंट केला. कसा दिसता आता कमेंटमध्ये माका सांगा तुम्ही. आणि सगळे बघा, सिनेमॅटोग्राफर दादू आमचो, पप्पा मेन सिनेमॅटोग्राफर, ते बाहेर गेले आता बघा. तर मी प्रशांत दादाकडे येलोय, त्याचा स्टील काम थोडा चालू आहे, टचअप करता शेवटचा, बाकी झालेला आहे सगळा. अर्ध्या तासात जाताला मरे.
आराम आहे.
हां, फास्ट आहे तसं तो. तो गणपती बाप्पा त्याचा.
मी फास्ट आहे, पण तो गम वाईज स्लो हा, त्यामुळे धरून राहतो.
<laughs> बाई.
से भाई भाई.
हे बघा, साळका मस्तपैकी बाबाने हाडलेली असत, जास्वंदाची फुला मस्त दिसत नाही रे साळका तर बाबा
लाल पान.
Always on top, powerful.
कोकणची स्पेशालिटी.
Yes.
काय नाव?
आणि ह्यो बघा कसो न्हिदलो होतो थंडीक लागान बाबडो, बरी जागा धरल्या. तर आता आमची पूजा चालू असा, पप्पा करतात पूजा मस्तपैकी. आणि सर बाबा मोठे बुवा बसलेले आहेत आमचे. ए बुवा, दोन बुवा बसलेले आहेत. शाबास शाबास. ह्यो आमचो बुवा असा, आता डायरेक्ट वर्षान इलो गणपती आता इलो तसो तो पेटी काढल्या, आता तो बघता काय जमता काय नाही तो. माका असो वायब्यात पकवा देता. आता आम्ही तात्याचो गणपती ठेवूक जातो, त्याने आता फोन केलो तर आपण तुमका दाखवते. तात्याचं घर जरा आमच्या बाजूका म्हणजे वरसून आमच्या भराडार जाताना बरोबर भेटत. या बघा, हो बघा, वडपण पॉवरफुल.
तात्याचो गणपती असा तो लाव गेलो आम्ही, ठेवू गेलो सॉरी. तातो ऍडजस्ट करता अजून स्टील. समिधा बघ समिधा सांग गो काहीतरी ते काका दोघांना नाही काय सांगणंच नाही ओगी. जस्ट आता आमची आरती झालेली असा. आता आम्ही म्हणजे नैवेद्य वाढतले ते बघा. नैवेद्याचं काम आता सुरू. नैवेद्य वाढताना कसा म्हणजे जो वाढतलो नैवेद्य त्यांनी बोलता का मानी असं असता. सो आता नैवेद्याची ताटात दाखवते तुमका.
आजचा दिवस चांगला गेलो.
मम्मी हा चांगलो गेलो. आता मम्मीचो उपवास होतो.
हो.
आता मम्मी थोडी दमलेली आहे दिवसभर, कालचो दिवस आणि आता दुपारपर्यंत.
नाही, तसा काय नाही, तसा काय नाही.
आमची वहिनी पण दमली आता, फायनली जेवतले. आता किती वाजले? 2 वाजले. थोडा लेट झाला बट काय नाही, होय ह्यो बघ ह्यो काय नाही, चिल खाऊन पिऊन मस्त
चला दिवस हे जेवणाचं
मस्तपैकी जेव वाटचा.
त्या आठतो
कितके हो? 5 प्रकारचे भाजी असतात मा. होय 5 प्रकारचे भाजी. हे खातले मध्ये सगळे. हे तुझ्या बरी काय ना नुसतं ना.
तुझ्या बरे का
हा होय मी याच्यातली ही खातय, ही खातय आणि ही खातय, 2 बघूया.
मोज
तो
ही याची त्याची पप्पा ही काय तर म्हणतात दोडक्याची भाजी ती थोडी. आणि हा तेरा तेरा बघूया खाल्लं इथं.
त्याला म्हणजे का
तेरा म्हणजे अळू. अरे बाबा कोणा माका माहिती आहे सगळा सोन्या.
काय बरं ना.
तर आता मी चाललोय भजनाक. ह्यो का पकवात घेतलंय आणि ह्यो मी ह्यो का ह्यो टावेल सुद्धा घेतले की ते माका माहिती आहे. आता घाम खूप येतो कारण पकवाज आपणाक वाजवचो असा. तर चललोय, चलो येतात वा पप्पा पाठसून येतले. तर चलो जाते भजनाक.
काय म्हणून सांगू आधी तसं दिसा आता बंद करा ती.
नितून हे बघा फटकुरी हाडलेले असत. फटकुरी आता बघल्यावर खूप टाइम झालो, मी लहान असताना बघलेले फटकुरी असे, पण आता खूप टायमात मी बघलंय. असा ते आपण ही आपली संस्कृती जपाक होई, नाहीतर काय पुढे पाठी काय दिसायचा नाही आपल्या या सगळा. शाबाश, गुड. <laughs> बघा भजनाचे मेंबर बाकीचे अजून योग नाही होत. ह्यो मेन हा छोटो मेंबर हर्षू, तो बघ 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 बघ, ह्यो मेन मेंबर हा. <laughs> गणपती बाप्पा बघा. आणि हे सगळे जण अभिजित जरा लायता बरोबर सगळा जाग्यार. खूप दिवसांनी म्हणता तो खूप दिवसांनी उघडले आणि टपला म्हणून तो आता बरोबर काही दोन मरे काय आता. हा
कसा घरात गणपती इलो काय आमका भजन आठवता, नाहीतर हेरशी आम्ही बघू नाही, पण उत्सुकतेन बसतो,
नाही ते हर्षी आपला <laughs>
आवडीन बसतो, आवडीन.
आणि ही आमची पेटी.
बाबलो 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 टीचर आले.
अभंग बिभंग सुद्धा आमका पाठ करूची गरज नाही. गणपती असणार बसलो काय सगळे आठवतो.
होय होय, चलो चलो.
मंगलमूर्ती.
आता या भजन डन झालेला, अजून 4 घरा बाकी आहेत.
चार अजून बाकी असत, म्हणजे रात जाऊची अभी रात बाकी.
भीम भीम बाबा पाठ केले मा. शाबाश. पहिल्या दिवशी ह्याच गावचा कितकं कुमकाय कितक्या गायता करा आरडा म्हणा नाही, पहिल्या दिवशी म्हणत नाही बघ ह्योच करो.
This is business.
<laughs>
असा घेता पण
हे बघ, लग्न झाल्याची ही अशी परिस्थिती बघ.
लांबून येले रे.
ए कडे होत नवाज.
यंदा कर्तव्य आहे.
हा
विनयान उडायला जायचं दणके बाद, आता तुझी पाळी.
आता तो घराकडे आपल्या जसं इलो मरे.
हा
आता तू दोन अभंग म्हणत आहे तुमच्या घे ना रे.
आणि दोन अभंग म्हणतात त्यांचा ठरता, पण यांची दोघांची झाली मरे लग्न.
हा
आता काय
आता आणखी एक लग्न असताना परत.
आणखी किती
ए काजूचे का रोड्या आता काय
बारको चमचो हवा
बारको चमचो हाडू.
काजूचे घर तुम्ही दरवर्षी फटयतात मरे. ह्या का
कची मो मरे.
ए पहिली एक दिवस पहिल्याच दिवसा उसळ कर Suraj. गरमागरम चाय आली.
सरप्राईज.
काय ह्या बरा न्हू हा नारळ घालून आमका फटयले ते फक्त काजीचे कर ना.
तुम्ही सोलून सुद्धा देऊक नाही त्याचा काय, तुम्ही सोलून सुद्धा देऊक ना.
सोलून तरी दिल्या.
<laughs> आता बॉल आले.
हे काय ते निघले का अंगापणा घातले का आपणच चला नाही.
हका काय रे ही चिल्ली?
होय रे.
ते सुकून ते
पण हे ह्यो ह्यो टायमर कसो बरोबर इलो कसा का?
आता टायमार येतो ए कोण मार खाता तुका?
उद्या बायले घेऊन
आणि एक बरा बायलेक वाटो घेऊची गरज नाही, एका वांगडा घेऊन येलो.
नाही बघ काय हा बरा
काय काय होय तर
चाया दुधाची घे,
तुमच्या घरी नाहीत देऊक.
पैसे दिले काय
दुधाची या काय
यांच्यानी वाटलं आमका चहा देऊ नको.
आयच्या दिवसा सगळ्यांगेर ह्याच मरा कोण फटयले हा तुके किशान घालून हे किशान घालून गावनात ना.
ए अभिजित ह्यो कोण?
तिचे येत बी जाता.
अरे अरे हो बघ.
हे किशान घालून गावनात ना.
हे आमचे
अरे खाऊ होय म्हणून तसे दिले ना.
किशान बायलेक दोन वरां येता मरे.
तुके दी मरे तो.
अरे पण ह्यो कोणाचो?
हे कसं गावला ना काय ना
कायला?
हा <laughs> मोरया गेले.
हा अरे
लिमिटेड एडिशन.
बाबल्यान बाबा आज जबरदस्त अभंग उडवलेले, त्याच्यामुळे आज चहा घेत ती अजून 3 भजनं रे काका आमचे आता ते चिल मारतात. आणि बाबा कायला त्याच्यात प्रसादी आणि सगळा ह्यात यायला सांगायचे नाही, ज्ञानाचा भंडारा सगळा थोडा वरती आता लायला, बाकीचा मग रिव्हील करतो.
ह्याच्यात काय भरून त्याला प्रसादी आला पाट्या बिट्या केळीवर ते देऊ किराटली केळीवर ते देऊ.
का? अरे तुम्ही केळी घेतल्यात ना.
नवीन काय दिसणार
सिद्धू वगैरे काहीतरी नवीन आहे, आता बघू या उद्या.
त्यामुळे लाल वाला बघलंय मी पण विचारलंय घेऊन
होय होय. मी आणि कृष्णा अरे मी आणि कृष्णा काकांनी खाला.
वरची वरची कोणीतरी तोडली चेतन गेलो दिसता.
खरंच गणपती खूप आवडलं, मस्त Original
Thank you. हा ओरिजिनल बघ, सगळ्यांकाच आवडलो, भारी झालं.
ना आणि सिंपल. कोणाची चॉईस?
माझी चॉईस
वालर वालर तुका
ह्याच्यासारखं म्हटलं देऊया.
ना सिंपल वालर
मी बरोबर पसंत माझी. हा बरं
बोटिंग.
नाही रे मी चांगलं तर बघ ह्यो आता पुण्याक.
हा
एवढा निरोप विठ्ठलाला सांगा, एवढा या बघा बदनात कसा असा हे मध्ये थोडे जण असे नॉक होतात आणि आम वाजवचाय माकाच लागता आणि नेवचाय माकाच लागता.
अरे
ह्या थोडा बदलाक जाऊया.
तुका
तेव्हा दिवस म्हणून त्याका काय होतला?
आणि सूर्य उजवाडाकच नाही आल्या.
हा?
ए बाबा ए
भगन काय होतला? तुझ्या कृपेने दिन उगवे हा.
समजला का?
अरे जाऊ पोट टाकते का आमचं?
समजला का? करुणी तव भजना.
चला घर सोडा.
सुरुवात केव्हा? जेव्हा उजवाडता.
अरे देवाक ते ए, जाऊ देवाक ते मरे.
तेव्हा रात्रीच्या 12:45 वाजता ह्यो ब्लॉगचो एंड असा. तुमका ह्यो ब्लॉग आवडलो तर तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आणि
हे बघा,
आणि मजा करा.
मजा करा
हे
चला बाय बाय.
आणि काळीचे घर खाया.
काय काय?
ए,
सोडून जाऊया, नाही तर साला सकट खाशात.
बाय.
Bye bye.
ए.
ए.